गरजवंत मराठ्यांचा लढा ऐकलं की डोळ्यासमोर एकच नेत्याचं नाव येतं, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील त्यांच्या मराठा आरक्षणाच्या लढ्यावर आधारित आम्ही जरांगे हा सिनेमा लवकरच म्हणजे 14 जून 2024ला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. पण त्याआधी अंगावर शहारे आणणारा या चित्रपटाचा ट्रेलर आज रिलीज झाला आहे. त्यामुळे गरजवंत मराठ्यांचा लढा हा आता फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिला नसून तो जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला आहे. या सिनेमात मनोज जरांगे यांची भूमिका अभिनेते मकरंद देशपांडे साकारत आहेत. तसेच अभिनेता प्रसाद ओकने अण्णासाहेब जावळे यांची भूमिका साकारली आहे. इतकंच नव्हे तर माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांची भूमिका अजय पुरकर साकारत आहेत. सिनेमात इतर दिग्गज कलाकार जसे सुबोध भावे, विजय निकम, कमलेश सावंत, भूषण पाटील, चिन्मय संत, अमृता धोंगडे, अंजली जोगळेकर, आरती त्रिमुखे, प्रेम नरसाळे ही महत्वाची भूमिका साकारत आहेत. मागील 100 वर्षांपासून सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या चळवळीसाठी झटलेले आणि आपल्या जीवाचे बलिदान देणारे मराठा क्रांतीवीर यांचा न पाहिलेला इतिहास पहिल्यांदा चित्रपट रूपात रुपेरी पडद्यावर येत असल्याने प्रेक्षकांसाठी ही एक नक्कीच पर्वणी असणार आहे. खऱ्या आयुष्यात मराठ्यांचा साथ मिळवल्यानंतर आता आरक्षणाच्या चर्चेत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांना मोठ्या पडद्यावर सुद्धा प्रेक्षकांचा तितकाच चांगला प्रतिसाद मिळेल यात शंका नाही. आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा 14 जून रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. तर तुम्ही किती उत्सुक आहात या सिनेमासाठी, आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.